शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या वेळेच्या माध्यमातून आपण सोयाबीन पिकात फुलोरा अवस्थेत असताना जास्तीत जास्त फुले लागण्यासाठी कोणत्या टॉनिकचा आपण वापर करू शकतो याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. बरेचदा शेतकरी मित्रांनो कसं होतात, टॉनिक तर मार्केटमध्ये खूप उपलब्ध आहे, पण नेमके कोणचे मारावे आणि त्याचा डोस किती मारावा आणि कमी किमतीमध्ये चांगले टॉनिक हे कोणते आहेत याबद्दलचीच आपण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ज्याचा मागच्या चार ते पाच वर्षापासून आपण शेतकऱ्यांना ते सांगत आहोत आणि त्या शेत ज्या शेतकऱ्यांना ह्या टॉनिकचे चांगले रिझल्ट आलेले आहेत तेच आपण टॉप पाच असलेल्या टॉनिकची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहोत. ज्या ज्याचा वापर केल्यानंतर त्यांच्या फुलांच्या संख्येमध्ये, सोयाबीनच्या फुलांच्या संख्येमध्ये हे असंख्य प्रमाणात वाढ झालेली आहे. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो पाच पर्याय सांगणार आहोत, त्यापैकी कोणत्याही एका टॉनिकचा वापर तुम्ही सोयाबीन पिकामध्ये करू शकता. ज्यामध्ये सर्वात प्रथम जर बघितलं तर त्यामध्ये टाटा कंपनीचे टाटा बार याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर हा करू शकतो. शेतकरी मित्रांनो, टाटा बार हे कमी किमतीत आणि सर्वात कडे सर्वीकडेच जवळपास पूर्ण महाराष्ट्रामध्ये स कोणत्याही कृषी केंद्रात उपलब्ध होईल असं टॉनिक आहे आणि याचे रेटसुद्धा खूप कमी आहे आणि शेतकरी मित्रांनो याचा रिझल्टसुद्धा तितकाच चांगला आहे. त्यानंतर दुसऱ्या नंबरला जर बघितलं तर पी आय कंपनीने माग याच वर्षी नवीन लॉन्च केलेले अमी अमिनोगो ॲक्टिव्ह अमिनोग्रो ॲक्टिव्ह याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. याच्यानंतर आपण तिसरं जर बघितलं तर कोरोमंडल कंपनीचे फॅन्टॅक प्लस याचा पंधरा मिली पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. याच्यानंतर चौथ्या नंबरला जर आपण बघितलं तर बायर कंपनीचे ॲम्बिशन याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर हा करायचा आहे. यानंतर पाचव्या नंबरला जर बघितले तर क्रिस्टल कंपनीचे न्यूट्रोजेन याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. जे पाच टॉनिक सांगितले आहे शेतकरी मित्रांनो, हे जास्तीत जास्त फुलं लागण्यासाठी, मग ते सोयाबीन असो, तूर असो किंवा इतर कोणतीही हरभरा असो, कोणत्याही पिकावरती हे चालतात आणि जवळपास जे औषधी आपण बाकीचे मारतो जे फवारणीमध्ये त्या सगळ्यासोबत याचं कॉम्बिनेशन हे चांगलं आहे. म्हणजे कोणत्याच औषधासोबत हे औषध हे फुटत नाही, त्यामुळे याचा वापराला काहीच हरकत नाही. आणि शेतकऱ्यांचे आपण रिझल्ट मागच्या चार ते वा पाच वर्षापासून बघत आहे, शेतकऱ्यांचे अनुभव सांगितल्यानुसारच आपण याची शिफारस हे तुम्हाला करत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधली माहिती महत्त्वाची आणि उपयुक्त वाटत असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन माहिती आणि अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.